Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Jodbhavi Peth police ठाण्याकडील D बी पथकाने चोवीस तासाच्या आत सोनाराच्या दुकानात चोरी करणाऱ्या नोकरास अटक करून गुन्हा उघडकीस आणून त्याच्या ताब्यातून पाच तोळे तीन ग्रॅमचे सोने असा तीन लाख चौऱ्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून दमदार कामगिरी केली आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे सहा प्रमाणे दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सह पोलीस नियुक्त सोमनाथ पडसळकर यांना दिल्याने त्यांनी सदर गुन्ह्याचे पुढील तपास करीत आहेत. सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे सुप्रिया संगमेश्वर स्वतः, वय वर्ष पस्तीस वर्ष, व्यवसाय सोनार व्यवहार, राहणार आठशे सत्याहत्तर पस्तीस ऑब्लिक एक भवानी पेठ, सोलापूर हाऊसिंग सोसायटी यांचे गुरु महाराज संगमेश्वर ज्वेलर्स नावाचे दुकान चारशे अठरा पूर्व मंगळवार पेठ, सराफकट्टा, वारदबोळ, सोलापूर येथे सोन्याचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात काम करणारा कामगार आरोपी नामे विजय बालाजी कोंडा, वय वर्ष चौतीस वर्षे, व्यवसाय सोनार कारागीर, राहणार लक्ष्मी नरसिंहसिंग झोपडपट्टी, अशोक चौक, सोलापूर याच्या विरोधात सोळा सात दोन हजार चोवीस रोजीचे पूर्वी फिर्यादी यांच्या दुकानातील कपाटामधील सोन्याचे गंठण, नेकलेस, कानातील इयरिंग असे एकूण पाच तोळे तीन ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी गेल्याने यातील फिर्यादी यांनी विजय बालाजी कोंडा याच्या विरुद्ध वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. जोडभावी पेठ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीच्या नामे विजय बालाजी कोंडा याच शोध घेऊन कारवाई करणे कामी गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रमुख सह पोलीस नियुक्त पडसळकर यांना आदेशित केले होते. तेव्हा सह पोलीस पडसळकर यांच्या डी बी पथकास हद्दीत पेट्रोलिंग करीत असतात पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळाशे पंच्याऐंशी खाजप्पा आरे नवरू यांना विश्वसनीय बातमी मिळाली की आरोपी विजय बालाजी कोंडा हा कन्ना चौक येथील नागेश चहा कॅन्टीनजवळ चोरीचे सोने विक्री करण्यासाठी आलेला आहे. अशी बातमी मिळाल्याने तेथे डी बी पथकाने जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून तीन लाख चौऱ्याऐंशी रुपयांचा वरील मुद्देमाल हस्तगत करून आरोपी विजय बालाजी कोंडा यास तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी अटक केली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम रामकुमार, सोलापूर पोलीस उपायुक्त सौ परिमंडळ विजय कबाडे सर, सह पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोडसकर, वरील पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, सो पोलीस नियुक्त शबनम शेख, सो गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रमुख सह पोलीस नियुक्त पडसळकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळाशे पंच्याऐंशी Khajappa Arenavru, police head constable तेराशे सत्तर Sheetal Shivsharan, police head constable नऊशे त्र्याण्णव विठ्ठल पेकेकरी, पोलीस कॉन्स्टेबल तेराशे एकवीस बसवराज स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल सहाशे तेरा स्वप्नील कासगावडे, पोलीस कॉन्स्टेबल पंधराशे छप्पन Dadasaheb Sarvade, police head constable सोळाशे छप्पन नि निलेश घागरे, पोलीस कॉन्स्टेबल अठ्ठ्याण्णव अभिजित पवार यांपैकी पंधराशे चार दत्ता काटे, सावरबर पोस्टेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे एक Prakash Gaikwad, police head constable दोनशे आठ मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.